नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे आजची विशेष डी सी वाळूज परिसरातील बजाज नगरातील रामलीला मैदानावर विजयादशमीच्या दिवशी यंदाही नेहमीप्रमाणे पासष्ट फूट उंचीच्या रामनपुतळ्याचे भव्य दहन करण्यात आले गेली तब्बल तीस वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी झाली राम रावण युद्धाच्या या पारंपरिक दहन सोहळ्याला परिसरातील हजारो लाखो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला दुष्ट प्रवृत्तीचा नाश आणि सत्वगुणांचा विजय हा संदेश देणारा हा कार्यक्रम समाजातील वाईट प्रवृत्तींच्या निर्मूलनासाठी प्रतिकात्मक ठरतो या भव्य कार्यक्रमाला माजी केंद्रीय वित्तमंत्री डॉक्टर भागवत कराड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह मान्यवर उपस्थित होते त्यांच्या हस्ते रावणाच्या पासष्ट फूट उंच पुतळ्याला अग्निप्रज्वलित करून दहन करण्यात आले या कार्यक्रमादरम्यान वातावरणात जय श्रीरामच्या घोषणा रावणपुत्याचे दहन होताच नागरिकांनी आनंद व्यक्त केला आकाशात फटाक्यांची आतशबाजी उडाली आणि मैदान परिसर प्रकाशमय झाला गेल्या तीन दशकांपासून एम आय डी सी परिसरातील बजाज नगर रामलीला मंडळाद्वारे हा सोहळा सातत्यानं आयोजित केला जातो आहे रामलीला आणि रावण दहनाची ही परंपरा नागरिकांमध्ये एकात्मता भक्ती आणि सांस्कृतिक जाणिवा दृढ करण्यास महत्वाची ठरते आहे रावणाचा मृत्यू हा भेमीमध्ये आहे अमृताची डब्बी आहे आणि त्यावेळेला भेमी मध्ये आणि रावणाचा अंत झाला तेव्हापासून रावणाचे विचार आणि रावणाला जाळण्याची प्रथा परंपरा आहे गेली तीस वर्ष दरवर्षी रावण दहानासाठी राजकुमार वालोका अजय देसाई कैलासराव सोळंके पत्रकार बंधू पुढाकार घेतात आणि दरवर्षी हा रावण कार्यक्रम होतो यावर्षी भागामध्ये नावाच्या मुलाला मारहाण झाली त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आणि व्यापाऱ्यांनी यावर्षी आम्ही रावण दहनाला येणार नाही आमचा बहिष्कार आहे व्यापारी खूप आक्रमक होते चिडलेले होते, होते काही अपराध नसताना जनसंघाचे जनसंघाचे त्यांचे वडील आणि शिस्ति कुटुंब आहे त्यांना प्रेम महाराण केलेली आहे व्यापार चारशे व्यापारी माझ्या बंगल्यावर आले की हो यावर्षी रावण दहन करायचं नाही तुम्ही रावण दहन थांबवा मी त्यांना समजूक घातली की ही प्रथा आहे परंपरा आहे रावणाचे विचार जाळायचे आहेत दहा हजार लोक इथं रावण दहनासाठी आलेले आहेत आणि या या कार्यकर्त्याने खूप मोठी तयारी के केली चाळीस फुटाचा रावणाचा उतळवठा केला आणि रावण दळण झालं नाही तर खूप दहा पंधरा हजार लोक निराश होतील जे आहेत बदमाश आहेत यांच्यावर आम्ही कधीही दया दाखवत नाही तहसीलदारांना मारहाण यांना सुद्धा हातोपार केलं आणि ज्यांनी पाय मोडेपर्यंत जीव जाईपर्यंत मारलंय शर्माला यांना मार आम्ही सोडणार नाही त्यांच्यावर पूर्वीचे जे गुन्हे दाखल असतील तर हद्दपार होईल त्यांची पोलीस कस्टडी काढू हे कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याच्या राज्यामध्ये गुंडगिरी सहन केली जाणार नाही खर तर आज सहन असल्यामुळं आमचे सगळे पोरं आमचे सगळे कार्यकर्ते शांत बसले आताही रावांधन करताना आमचा अर्जुन नावाचा कार्यकर्ता पाच पन्नास पोरांना घेऊन आला होता की रावांधन करू नका झालेला आहे आरोपीला अटक होईल आरोपींची पोलीस कस्टडी काढू रावण दळण आपण थांबू नका अशा प्रकारचे अर्जुनला आणि त्यांच्या सावताला त्यांना विनंती केली आणि आपण आता रावण दळण केलेलं आहे मी अजय देसाई कैलास सोळंके भारुका जयस्वाल यांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही परंपरा चालू ठेवली खूप खूप तुमचे आभार आज रावण दळण झालेलं आहे